राज्य कर्मचाऱ्यांसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट. कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वयासंदर्भात आली महत्त्वाची अपडेट. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी इतर सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची बऱ्याच दिवसापासून असणारी सेवानिवृत्तीच्या वयासंदर्भात एक महत्त्वाची सविस्तर अपडेट समोर येत आहे. चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. सध्याच्या स्थितीमध्ये राज्यातील गट ड संवर्ग वगळता उर्वरित गट अ, ब व क संवर्गातील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे 58 वर्ष इतके आहे, तर गट ड संवर्गातील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे 60 वर्ष इतके आहे. सेवानिवृत्तीच्या वयात 2 वर्ष वाढ करण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून बऱ्याच वर्षापासून होत आहे. सदर 2 वर्ष वाढ केल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे 58 वर्षावरून 60 वर्ष इतके होणार आहे. सध्या शासन सेवेत नोकरीसाठी किमान 30 वर्ष लागून जात आहेत. यामुळे कर्मचाऱ्यांना कमी सेवा मिळते, तसेच पदोन्नतीच्या संधी 1 ते 2 वर्षामुळे सुद्धा हुकली जाते. यामुळे कर्मचाऱ्यांच्या वतीने निवृत्तीचे वय वाढविणे आवश्यक आहे. तसेच सेवानिवृत्तीचे वय वाढ केल्यास कर्मचाऱ्यांच्या अनुभवाचा फायदा हा प्रशासकीय कामात तत्परता येऊ शकेल, असेही आता संघटनेचे म्हणणे आहे. सेवानिवृत्तीच्या वयवाढीबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत विधेयकही तयार करण्यात आले होते, मात्र ते मंजुरीसाठी अधिवेशनात देखील मांडण्यात आले होते. सदर निवृत्तीचे वय वाढकरिता विरोधही केल्यामुळे सदर विधेयक आता प्रलंबित ठेवण्यात आलेलं आहे. परंतु तत्कालीन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या शब्दानुसार कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयात वाढ करण्याबाबत सरकार सकारात्मक असल्याचे आश्वासन देण्यात आलेले आहे.